नमस्ते देवी और सज्जनो, Asha Tai's Recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची नवीन रेसिपी सुरू करूया. आज आपण अमेझिंग असा नाश्ता बनवणार आहोत, रवा आणि दह्याचा. नाश्त्याला लहान मुलाच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा सकाळची घाई गडबड असली तेव्हा हा नाश्ता बनवू शकता. एक वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी दही घेतलेला आहे. रवा कोणता पण चालेल, जाड असो किंवा बारीक असो. रव्याला टाकायचं आहे मिक्सर जारमध्ये, सोबतच टाकायचं आहे दही, 4-5 लसणाच्या कळ्या, अर्धा चमच जिरा, 2 हिरव्या मिरच्या. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर रव्याला अशा प्रकारे ग्राइंड केलेला आहे. रव्याच्या बॅटरमध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि याला करायचं आहे मिक्स. त्या बॅटरवर झाकण ठेवून 5-10 मिनिट रेस्टवर ठेवूया, कारण आपण नंतर फुलेल. त्याला ठेवून 5 ते 10 मिनिट झालेले आहेत. रवा छान फुललेला पण आहे, कन्सिस्टन्सी थोडी ठीक झालेली आहे आणि ह्याच कन्सिस्टन्सीवाला बॅटर पाहिजे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. या स्टेजवर याच्यामध्ये सोडा टाकू शकता किंवा इनो टाकू शकता, पण मी याच्यामध्ये काहीच टाकणार नाही, ना इनो ना सोडा. तव्याला थोडंसं तेल लावून घेऊया. तेलाला टिश्यूनी किंवा कपड्याने पुसून घ्यायचं आहे. एक पळी बॅटर टाकायचं आहे तव्यावर. साईडने थोडं तेल पण टाकायचं आहे. याला करायचं पलटी. बघा खूप छान नाश्ता झालेला आहे. उलट पलट करून दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचं आहे, काढून घ्यायचा आहे. बघा एकदम सॉफ्ट असा नाश्ता झालेला आहे. बाकीचा नाश्ता पण असाच बनवून घेऊया. तर देवीवर सज्जनो, बघा खूप छान नाश्ता झालेला आहे, एकदम सॉफ्ट असा. दही आणि रव्याचा नाश्ता कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.